काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सर्वदे वय छत्तीस त्यांच्या खून झालं होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे अतिश शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि शालन शिंदे अशा पांच आरोपी ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राइम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे जेवढं ज़, तर प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार आहे सर साधारणपणे ही हा, जी हत्या हा, आहे त्यामध्ये राजकीय कारण आहे की वैयक्तिक कारण आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि कशा पद्धतीने काही पावलं उचलली जाते फिर्यादीच्या फिर्यादनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे आ, शालन शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक काहीजन यांच्या मोहल्लात येऊन काय ओरडाओरडी केलं आणि त्यांना टॉन्ट केलं अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी मृतक पाणी त्यांच्या सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झालं आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे ते आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गे गेलं आणि तिथं ही वॉस तिथं मृत मृत झालं म्हणून डॉक्टरनी घोषित केलेलं आहे घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती वाढतील एफ आय आरमध्ये नक्रांगे ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर uh, करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादींनी असा उल्लेख केलेला आहे hmm. ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते जे सीन ऑफ क्राईमच्या मॅनेजमेंट करायची ते पूर्णपणे केलेलं आहे भारतीय राजकीय मंडळीचा देखील दे हस्तक्षेप त्यामध्ये दे होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे असं एक शिष्टमंडळ आपल्याला भेटून गेलं काय नक्की मागणी आहे त्यांची आणि काय उत्तर आता मृतकांच्या सगळं जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्यादी आम्ही घेतलेल्या आहे त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल के केलेले आहेत बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काही घडलेलं आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काय आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे ते ऑफ फोडण्यात आलेलं काही कंप्लेंट नाही आहे Thank you. اوه <laughs>